नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास निरोगी आरोग्य ठेवण्यासाठी काही महत्त्वाच्या tips घेऊन आलेली आहे. आजारी पडल्यावर लोक अनेकदा डॉक्टरांकडे धाव घेतात, पण तुम्हाला हे माहीत आहे का हे की लोक त्यांच्या निष्काळजीपणामुळे आजारी पडतात. रोगप्रतिकारशक्ती कमकुवत असल्यामुळे अनेक आजारांचे शरीरावर परिणाम होतात. अशातच जर तुम्हाला निरोगी जीवन जगायचे असेल तर पुन्हा पुन्हा आजारी पडायचं नसेल असे वाटत असेल तर रोगप्रतिकारशक्ती मजबूत व्हावी, चांगली बनावी यासाठी तुम्ही तुमच्या आरोग्यात काही बदल करू शकता. तर चला तुम्हाला आज महत्त्वाच्या tips सांगते. नंबर एक, साखर आणि मीठ जास्त प्रमाणात खाल्ल्यास बी पी आणि मधुमेहासारख्या आजारांना जन्म मिळतो. म्हणूनच या दोन्ही नियंत्रित प्रमाणात वापरणे हे आरोग्यासाठी चांगले आहे. नंबर दोन, रात्रीचे जेवण कमी घेतले पाहिजेत आणि झोपण्याच्या अगोदर कमीत कमी ते दोन तास केले पाहिजेत. जेवण करताना जास्त पाणी पिऊ नका. जेवण करताना जास्त पाणी पचनासाठी चांगले नसते आणि थोडे गरम पाणी घेतलेले अधिक चांगले असते. नंबर तीन, रात्री जेवण केल्यानंतर चालणे हे आरोग्यासाठी चांगले आहे, अन्न पचनासाठी मदत होते. नंबर चार, आपल्याला कमीत कमी सहा तास आणि जास्तीत जास्त आठ तास झोप गरजेची आहे. झोपण्याच्या वेळी आपली प्राणशक्ती आपल्या बॉडीला दुरुस्त करते आणि आपल्या शरीराला आराम मिळतो, त्यामुळे आपण फुल चार्ज होतो. नंबर पाच, आपल्या शरीराला डिटॉक्स, शरीर शुद्धीकरण करण्यासाठी आठवड्यातून कमीत कमी एकदा उपवास करावा. तसेच आपल्या पचनक्रियेला देखील आराम मिळतो. नंबर सहा, ताण हा एक वाळवीप्रमाणे असतो जो आपले आरोग्य आतून लपवून ठेवतो. म्हणूनच अनावश्यक जास्त तणाव काढून टाका, तुम्हाला खूप चांगले वाटू लागेल. नंबर सात, तांब्याच्या भांड्यातून पाणी पिल्याने आपला लिव्हर आणि विशेषतः आपले आरोग्य सामान्यतः चांगले राहते. नंबर आठ, पाठ सरळ करून बसल्याने आपल्या छातीमधील आणि पोटांमधील अवयवांना आराम मिळतो. नंबर नऊ, जर तुम्हाला आहारात व्हिटॅमिन सीची कमतरता असेल तर तुमची रोगप्रतिकारशक्ती कमकुवत राहील. यासाठी आपल्या रोजच्या आहारात संत्री, लिंबू, आवळा, अननस, फ्लावर, कोबी, रताळे या व्हिटॅमिन सीच्या समृद्ध पदार्थांचे सेवन केले पाहिजे. नंबर दहा, तुमची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तुम्ही हर्बल ज्यूस पिऊ शकता, ज्याला सामान्यतः इम्युनिटी बूस्टर काढा म्हणतात. हळद, आवळा आणि आले यांचा खूप शक्तिशाली आहे. त्याचा रस काढून काळे मीठ टाकून, काळी मिरी टाकून रोज प्यायल्याने खूप फायदा मिळतो. आलं लसूण शरीराला मजबूत करते. तुमच्या दैनंदिन आहारात लसूण आणि आले यांचा प्रमाण वाढवले पाहिजे, ज्यामुळे तुमच्या शरीराला रोगप्रतिकारशक्ती प्राप्त होते आणि तुमचे शरीर देखील मजबूत होते.
तुम्ही आलं आणि लसूण दररोजच्या भाज्यांमध्ये घालून खाऊ शकता. नंबर बारा बारा हिवाळा येताच तुम्ही मुळा खाण्यास सुरुवात करा, ज्यामुळे तुमच्या आरोग्याला खूप फायदा होतो. लोकांचे नाक बंद पडते त्यावेळेस तुम्ही मुळाचा रस प्या, त्याने तुम्हाला खूप फायदा मिळतो. नंबर तेरा, सूर्यफुलाच्या बिया, सब्जाच्या बिया इत्यादी रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात, त्यामुळे त्यांचे तुम्ही आहारात सेवन करा. तसेच पालक, बाजरी, गाजर यामुळे देखील तुमच्या शरीराला खूप ताकद मिळते. चौ चौदा, शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी नियमित व्यायाम करा. शारीरिक हालचालीमुळे वारंवार वाढल्याने वजन देखील कमी होते. कमीत कमी तुम्ही वीस मिनिटे वेगाने चाला आणि एक तास मध्यम व्यायाम करा, त्यामुळे तुमचे शरीर दिवसभर हलके राहील. जर तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी पायऱ्या चढणे, गार्डनिंग, डान्सिंग, मैदानी खेळ खेळू शकता. नंबर पंधरा, मन लावून खा. जे लोक मनापासून खातात ते हळूहळू खाण्याचा प्रयत्न करतात. जलद खाल्ल्याने जास्त खाल्ले जाते आणि अपचन होते. त्यामुळे एक अन्नाचा घास बत्तीस वेळा चावा, त्यामुळे तुमचे वजन वाढत नाही. नंबर सोळा, काही औषधे नियमित घेतल्यास वजन वाढू शकते आणि बऱ्याच औषधांना मेंदूवर परिणाम देखील होतो. तुमची भूक नियंत्रण राहत नाही आणि तुम्हाला भूक लागते, त्यामुळे वजन वाढते. नंबर सतरा, सकाळी उठल्याबरोबर उपाशी पोटी एक दोन ग्लास कोमट पाणी प्या, त्यामुळे डोकेदुखी, रक्तदाब, डोळ्याचे आजार, अपचन, लठ्ठपणा यासारख्या आजारांमधून सुटका मिळते. नंबर अठरा, रोज पोहल्यामुळे मन शांत होते आणि झोप देखील चांगली लागते. त्याचप्रमाणे रक्तदाब नियंत्रित राहण्यास देखील मदत होते. स्विमिंग केल्याने तुमचे शरीर लवचिक राहते आणि तंदुरुस्त देखील राहते. हा एक खूप चांगला व्यायाम आहे, त्यामुळे तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटते. नंबर एकोणीस, दररोज सकाळी एक वाटी मोड आलेले मूग खा. मूळ मोड आलेल्या मुगामध्ये जास्त प्रमाणात फायबर्स असतात, त्यामुळे पोटाचे विकार, पोट दुखणे असे आजार होत नाहीत. वीस, रिकाम्या पोटी कधीही ब्रेड खाऊ नका. ब्रेडमध्ये folate, fibre, iron, vitamin B असतात, त्यामुळे शरीरातील कॅलरीज वाढू शकतात. शरीरातील कॅलरीज वाढल्याबरोबर तुमचे वजन देखील वाढते, त्यामुळे कधीही तुम्ही रिकाम्या पोटी ब्रेड खाऊ नका, त्याने तुम्हाला मधुमेहाचा धोका वाढतो. आजच्या व्हिडिओमधील tips जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटल्या असतील, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी माझे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.